दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस, ठिकाण नवी दिल्ली, रात्रीची वेळ आणि कडाक्याची थंडी. मात्र या कडाक्याच्या थंडीत गरमागरम चर्चा रंगली ती महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणातील वर्तुळाला विचार करायला लावणारी. राज्यातील ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे सर्वेसर्वा sharad pawar यांच्या वाढदिवसाच्या एक दिवस आधीच एका पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात विशेष आमंत्रण होतं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, काँग्रेस खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahulgandhi, खासदार प्रियंका गांधी, तेलंगणाचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, तृणमूल काँग्रेसचे सौगत रॉय, भाजप नेते डी पुरंदेश्वरी, केंद्रीय मंत्री रवनीत सिंग बिट्टू, भाजप प्रवक्ते नलिन कोहली, काँग्रेस नेते पवन खेडा, राष्ट्रवादीचे खासदार प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना sharad pawar यांचा हा पंच्याऐंशीवा वाढदिवस. यानिमित्त त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी ही मंडळी जमली होती. मात्र या मान्यवरांमध्ये चर्चा झाली ती एका नावाची, प्रसिद्ध उद्योगपती गौतम adani. sharad pawar आणि गौतम adani यांच्या कुटुंबिक संबंधांबद्दल वारंवार चर्चा होते. मात्र ज्या प्रकारे उद्धव ठाकरे यांचा उबाठा आणि केंद्रातील व राज्यातील काँग्रेस adani या मुद्द्यावरून आवाज उठवत असतात, ती सर्व मंडळी आज एकाच छताखाली उपस्थित होती. काही दिवसांपूर्वी अनंत अंबानी, राधिका मर्चंट यांच्या लग्न सोहळ्याचं निमंत्रण देण्यासाठी खुद्द मुकेश अंबानी दहा जनपथवर सोनिया गांधींच्या भेटीसाठी पोहोचले होते. अर्थात गांधी कुटुंबियांना आग्रहाचं निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र गांधी कुटुंबियांपैकी कुणीही लग्न सोहळ्यात दिसले नाही. अर्थात असे विषय कौटुंबिक ठेवायचे असतात. मात्र राहुल गांधींनी हा विषय त्यांच्या राजकारणासाठी वापरून घेतला. त्यात राहुल गांधींनी एक भाषण केलं, ज्यात ते म्हणाले होते की मी विकला गेलो नाही म्हणून मी अंबानींच्या लग्नात गेलो नाही. राहुल गांधींनी adani समूहाला हिंडनबर्ग प्रकरणावरून अशाच प्रकारे टार्गेट केलं होतं. त्यांच्या प्रत्येक भाषणात adani आणि अंबानी हीच रीग ओढली जाते. शरद पवारांच्या मैत्रीमुळे काँग्रेस नेत्यांना नेहमीच तोंडघशी पडावे लागते. adani प्रकरणावरून काँग्रेसची गोची होण्याची ही पहिली वेळ नाही. यापूर्वीही जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज्यातील काँग्रेसने अदानीवरून राज्य सरकारला घेरले होते, त्यावेळीही शरद पवारांच्या भूमिकेमुळे दोन्ही नेत्यांची अडचण झाली होती. उद्धव ठाकरेही अशा भूमिका वारंवार बदलत असतात. काही दिवसांपूर्वीच अंबानींच्या स्वागतासाठी स्वतः वाट पाहत थांबलेले उद्धव ठाकरेंचा हा व्हिडिओ आपण पाहिलाच असेल. मात्र जेव्हा निवडणुका, प्रचार किंवा भाषणे देण्याची वेळ येते तेव्हा मात्र adani अंबानी हे महाविकास आघाडीसाठी खलनायक बनतात. ही दुटप्पी भूमिका नाही का? अंबानींच्या लग्नात अनुपस्थित राहून आपण विकले गेलो नाही हे सांगणाऱ्या rahulgandhi आणि प्रियंका गांधींनी अदानींसोबत पवारांच्या वाढदिवसाला उपस्थित राहून कोणता संदेश द्यायचा? या प्रश्नाचे उत्तर काँग्रेस पक्ष देणार का? आणि महाविकास आघाडीतील अन्य नेत्यांची याबद्दल भूमिका काय असणार आहे? हा प्रश्न उपस्थितच होतो. मात्र हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.